महायुतीचे नूतन आमदार अमोल खताळ यांच्या फ्लेक्स लावल्याच्या कारणावरून काँग्रेसच्या तीन कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करत एकाचा हात मोडल्याची घटना शहराजवळ असणाऱ्या घुलेवाडी येथे घडली आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसात काँग्रेसच्या तीन कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी डेरे यांची आमदार अमोल खताळ पाटील यांनी कुटे हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेत त्यांना धीर दिला. शहरातल्या घुलेवाडी शिवारात मौनगिरी चौकात महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्या विजयाचे फ्लेक्स गोविंद यादव पानसरे यांनी लावले होते. ते फ्लेक्स हटवण्यास सांगितले होते, मात्र सांगून सुद्धा ते हटवले नसल्याचा राग मनात धरून पुणे येथे निघालेल्या गोविंद यादव पानसरे आणि त्यांचा मित्र सुनील प्रदीप डेरे यास मौनगिरी चौकामध्ये ऋतिक राऊत, प्रतीक राऊत, गणेश उर्फ प्रतीक भास्कर पानसरे राहणार घुलेवाडी संगमनेर यांनी अडवत त्यांच्या गाडीची चावी काढून घेत शिवीगाळ करत पानसरे आणि त्यांचा चुलत भावाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गोविंद पानसरे यांच्या उजव्या हाताच्या कोपरावर मारून दुखापत करून ढकलून दिलं. तसेच इतर दोन अनोळखी इसमांनी लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. तेव्हा त्याचा चुलत भाऊ सोडवण्यास गेला असता त्यालाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. जर तुम्ही आमच्या नादी लागला तर तुमचे हातपाय नीट ठेवणार नाही अशी धमकीही दिली. या झटापटीत पानसरे यांचे तेहतीस हजार रुपये गहाळ झालेत. याबाबत संगमनेर शहर पोलिसात गोविंद पानसरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी काँग्रेसच्या तीन कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान घडल्या प्रकाराविषयी आमदार अमोल खताळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
काय कारण होतं?
नाही, घुलेवाडीतील आपले कार्यकर्ते गोविंद पानसरे याला काल काही काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी घुलेवाडीच्या मारहाण केली. फ्लेक्स लावतो अमोल खताळच्या विजयाचे, स्टेटस ठेवतो म्हणून त्या कार्यकर्त्याला जी मारहाण झाली म्हणून आज त्याला भेटायला आलो होतो.
साहेब, वारंवार अशा घटना घडतायत बुवा, तुमच्या कार्यकर्त्यांना मारहाण होण्याच्या घटना वारंवार घडल्या काय नेमकं?
नाही, समोरच्यांना त्यांचा पराभव हा पचवता नाही राहिला, परंतु आम्ही सुद्धा कायदेशीरपणे कायदेशीरपणे याला उत्तर देणार आहे. ज्या कार्यकर्त्यांना यापुढे मारहाण होईल, कार्यकर्त्यांना सूचना केल्या, आम्ही सांगितलंय आपल्याकडून कुठल्याही प्रकारची चूक होऊन देऊ नका. त्यांना काय आपल्यावरती आक्रमण हल्ले करायचे, काय करायचे ते करून द्या. तुमच्या पाठीशी महाराष्ट्राचं पूर्ण महायुती सरकार आहे. संगमनेरमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. आत्ताच मी शहर पोलीस निरीक्षक देशमुख साहेबांना सुद्धा सूचना केल्या आहेत का जे आरोपी आहेत त्यांना तत्काळ अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून यापुढे संगमनेरमध्ये असा कुठलाही प्रकार होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना त्यांना केलेल्या आहेत.
तुम्ही या माध्यमातून कार्यकर्त्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
नाही, आपल्या कार्यकर्त्यांना आपले कार्यकर्ते संयमानेच काम करू राहिले, परंतु दुर्दैवाने समोरच्यांना त्यांचा पराभव हा पचवता न आल्यामुळं त्यांच्या सूचनेनुसारच हे काही संगमनेरमध्ये होतंय का, तर याबाबत सुद्धा आपल्याला खात्री करावं लागेल. त्या पराभव झाल्यामुळे, व्यथित झाल्यामुळं ते त्यांच्या कार्यकर्त्यांना असं काही सूचना देत आहे का, याबाबत सुद्धा आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेल, येणाऱ्या कालावधीमध्ये जर आपल्याला कुठं असा प्रकार जाणवल्यास तत्काळ माझ्याशी संपर्क करावा. आपल्या महायुतीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याशी संपर्क करून मला याबाबत कळवावं. त्याबाबत आपण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्यावरती कठोर कारवाईबाबत सूचना देऊ.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.